शिक्षक अभियोग्यता व बुद्धिमापन चाचणी अर्थातच टेट दोन हजार पंचवीस परीक्षा देऊन निकालाची आतुरतेने वाट पाहणाऱ्या माझ्या सर्व मित्रांसाठी नमस्कार. बघा मित्रांनो, आजची ही बातमी निकाल विलंब, मग नेमका निकाल केव्हा, ही आज लोकमत वृत्तपत्रातील आलेली बातमी सविस्तर पाहूया मित्रांनो. बघा मित्रांनो, बरेच आपले मित्र माझ्या या न्यूजसाठी विरोध करत असतात, परंतु मित्रांनो माझा फक्त एकच उद्देश आहे की आपल्या निकालाविषयी प्रत्येक बातमी आपल्यापर्यंत पोहोचवावी, एवढाच माझा उद्देश असतो मित्रांनो. तर आजची ही लोकमत वृत्तपत्रातील बातमी सविस्तर पाहूया मित्रांनो. टेट दोन हजार पंचवीस निकालाला विलंब, अजूनही शिक्षक भरतीची प्रतीक्षा. टेट दोन हजार पंचवीसच्या शिक्षक अभियोग्यता बुद्धिमापन चाचणी परीक्षेला दोन महिने उलटले असून नवीन शैक्षणिक वर्षे सुरू होऊनही महिना झाला आहे, पण अद्याप निकाल लागलेला नाही. परिणामी हजारो परीक्षार्थी संभ्रमात आहेत. नवीन शिक्षक मिळणार कधी, शिक्षक भरती प्रक्रिया सुरू होणार तरी केव्हा, असे प्रश्न आजही अनुत्तरितच आहेत. राज्यात दोन हजार सतरा, बावीस, तेवीस व नंतर दोन हजार पंचवीसमध्ये मे ते जून महिन्यामध्ये तिसरी शिक्षक अभियोग्यता व बुद्धिमापन चाचणी परीक्षा महाराष्ट्र परीक्षा परिषदेने घेतली. परीक्षा घाईघाईने घेतली, त्यात आता निकाल लावण्यास विलंब होतो आहे, त्यामुळे विद्यार्थी वैतागले आहेत. महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषदेने सत्तावीस मे ते पाच जून दरम्यान टेट थ्री परीक्षा आयोजित केली. नियमानुसार पंचेचाळीस दिवसात निकाल घोषित करणे आवश्यक असताना प्रशासन निकाल लावण्याबाबत अत्यंत उदासीन आहे. बघा या ठिकाणी तुषार देशमुख अध्यक्ष युवा विद्यार्थी असोसिएशन महाराष्ट्र राज्य काय म्हणतात, टेट परीक्षेचा निकाल अद्याप लागलेला नाही, त्यामुळे युवा विद्यार्थी असोसिएशनच्या वतीने वारंवार निकाल तातडीने लावावा यासाठी मागणी केली आहे, मात्र त्याकडे शासन शासन दुर्लक्ष करीत आहे. परंतु मित्रांनो, आलेल्या एका नुकत्याच बातमीनुसार दिनांक या आठवड्यात म्हणजे साधारणतः चार ऑगस्ट ते नऊ ऑगस्टच्या दरम्यान आपला निकाल लागण्याची शंभर टक्का खात्री आहे. तरी सर्व मित्रांना येणाऱ्या भावी वाटचालीस हार्दिक शुभेच्छा. धन्यवाद मित्रांनो.